नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. लाच भोवली, सरपंचासह पंटर जळगाव एसीबीच्या जाळ्यात. 27 सप्टेंबर 2024 रोजी जळगाव जिल्ह्यात पुन्हा एकदा लाचखोरीची घटना समोर आली आहे. घरकुलासाठी जागा नावावर करून देण्याकरिता पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील सरपंचांनी 10,000ची लाच मागितली. ती लाच स्वीकारताना खाजगी इसमाला जळगावच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केल्याने खळबळ उडाली. अनिल विश्राम पाटील, वय 46 वर्ष असे सरपंचाचे नाव असून बलराम हे हेमराज भिल, वय 46 वर्ष असे खाजगी इसमाचे नाव आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार हे पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक गावातील रहिवासी असून त्यांना प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झाले असून तक्रारदार राहत असलेल्या जागा ही त्यांच्या नावावर नव्हती. त्यांच्या नावावर गाव नमुना 8अ मध्ये नाव लावण्यासाठी काम ग्रामसेवक यांच्याकडून करून घेण्यासाठी मोबदल्यात सरपंच अनिल पाटील यांनी शुक्रवारी दिनांक 27 रोजी 10,000 रुपयेची लाच मागणी केल्यानंतर तक्रार नोंदवण्यात आली व पडताळणी करण्यात आली. शुक्रवारी दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी खाजगी इसमाकडे लाच देण्याचे सरपंचांनी सांगितल्यानंतर खाजगी इसम बलराम भिल याला लाच स्वीकारताना ताब्यात घेण्यात आलं. दोघांना अटक करण्यात आली व पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. यांनी केली कारवाई. जळगाव एसीबीचे पोलीस उपाधीक्षक योगेश ठाकूर, पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे, दिनेश सिंग पाटील, राकेश दुसाने तसेच पोलीस निरीक्षक नेत्रा जाधव, हवालदार रवींद्र घुगे, सुनील वानखेडे, शैली धनगर, किशोर महाजन, बाळू मराठे, प्रणेश ठाकूर, अमोल सूर्यवंशी आदींचे पथकाने हा सापळा यशस्वी केला. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.